आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे मराडेपाडा इथे. आपले आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. मंदिराची म्हणजे असं उभे उभे असं किल्लाच वाटतं. तर चला आपण आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया. आणि इकडे असं एकदम मावळे आहेत आपले, हत्ती वगैरे सर्व आहेत. तर हुबेहूब किल्लाच वाटतं मंदिर म्हणजे. आणि महाराष्ट्रातील आपलं पहिलंच मंदिर शिवाजी महा छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधले. तर खूप छान वाटलं म्हणजे. तर आपण चला आतमध्ये जाऊन महाराजांचे दर्शन घेऊया. मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता, अतिशय म्हणजे स्वच्छता आहे आणि असं वाटतं म्हणजे मंदिर नसून स्वर्गच आहे. तर आपल्या मराडेपाडा इथे खूपच छान म्हणजे आपल्या महाराजांचं मंदिर आल बांधले गेले आहे. तर तुम्ही पण या आणि महाराजांचे दर्शन घ्या.
उठा आणि आपल्या धमण्यात खेळवा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त.
हो हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतीचा घोष.
जय भवानी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतीचा घोष. लढण्या संग्राम आज हा बळदे मनगटी अभ, करण्या संहारी शत्रूचा जन्म घे पुन्हा. हे राधे जी जी राधे हे राधे जी हे राधे.
जी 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 राधे जी जी, हे राधे जी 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 राधे जी जी.
हर महादेव हर महादेव हर महादेव हर महादेव
महादेव हर हर महादेव हर महादेव हर हर महादेव हर.
महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही नंतर मग गेलो इकडे आपला म्हणजे महाराजांचा असं सर्व इतिहास आपला सगळा याच्यात म्हणजे प्रतिमेतून कोरलेला आहे. आणि ते बघताना खरंच असं वाटतं का म्हणजे महाराजांच्या वेळेस म्हणजे असं किती मावळे असं एकदम शो मस्त होतं. तर मग आपण चला म्हणजे बघूया तिकडं. आणि आणि मग इथं माझी मैत्रीण भेटली म्हणजे मग तिला भेटून आम्ही गेलो शिवाजी महाराजांना म्हणजे आतमध्ये प्रतिमा आहेत, तर चला बघूया.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे.
शिवाजी महाराजांची मिरवणूक चालले.
हे बंद झाले होते दरवाजे.
शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीची लगीन लागल जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेसन धर्मापायी प्राण झेतल हाती. सूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव.
देसापायी सारी इसरू माया ममता नाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
ज्ञानेश्वर महाराज विठ्ठलाच्या प्रथम मूर्त्या आहेत त्या. तर चला पाहूया. ही आपली महाराष्ट्रीय संतांची भूमी आहे. तर श- छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात जणू आपले राजे जसे आहे तसं भास होतं. तर आपल्या राजांना माझं परत एकदा नमन. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.